राहायचे कि आपल्या वामन भाऊच्या गाडावरून हजारो दिंड्या हिथून दु� जातात तर आमची एकच प्रार्थना आहे की बा आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब ह्याने थोडा शब्द तर दिल तर आम्हाला तेच करणार आहेत हा रस्ता तर पण आमचं असं म्हणणं आहे आता एक दोन दिवसावर दिंडी यायला लागली तर त्यांनी आमची एक दखल घ्यावा गाठा ड्रगर कोसळली दगडं पडले वयवृद्ध माणसाला नीट चालायला येत नाही त्यांनी तेवढी आमची साफसफाई तात्काळ करून द्यावी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पण पंढरपूरला येणार आहेत आम्ही त्यांच्यातच वारकरी म्हणून त्यांच्याबरोबर सोबत राहणार आहेत तरी त्यांनी आमचा तात्काळ ह्या दोन दिवसात आमच्या रस्त्याची दखल काही माणसाला दहा माणसाला इथं चालता येत नाही त्याच्याकरता आम्ही ग्रामस्थ जरटकोस आलेली दगड उचलून चाललेलं आहे देवेंद्र भवनी या रस्त्याचा आम्हाला एक शब्द दिला होता मी त्या गडावर असताना पुण्य तिथीचा टायमाला तीन वर्षापूर्वी आम्ही सगळे होतो तिथं ऐकायला की देवा भवानी शब्द दिला होता की हा घाट मी महामार्ग म्हणून दत्त घेता आणि पूर्ण करेल ते पूर्ण बी करणार आहेत आणि आम्हाला पण पंढरपूरला ह्या मार्गाने यायचं आहे तरी देवा भाऊने तात्काळ सरकारी यंत्रणा थोडीशी लावून हा घाट थोडासा व्यवस्थित करावा म्हणजे माणसाला चालतच येत नाही तर थोडं व्यवस्थित केलं तर देवा भाऊचा आम्ही आभार मानू ते पण भाऊंचे वारकरी आहेत आम्ही पण भाऊचे वारकरी आहोत आणि सगळ्यांसाठी हा मार्ग सुकर केला तर थोडं बरं होईल गडाची वाहून दिंडी येत्या पंचवीस तारखेला वनवाडी घाटातून जाते तर पंढरपूरला जाण्यासाठी वनेवाडी घाटातून रस्ता व्यवस्थित नाही तर फडणवीस साहेबांनी सध्या किमान ह्या रस्त्याचे जेवढी होता होईल तेवढी दुरुस्ती करावी दोन दिवसात जर त्यांनी आदेश दिले तर हा रस्ता व्यवस्थित होऊ शकतो दिंडी पंढरपूरला जाऊ शकते या दिंडीमध्ये लाखो वारकरी या वणीवाडीच्या घाटातून जातात तर फळवणी साहेब तुम्हीसुद्धा दिंडीचे किंवा पंढरपूरचे वारकरी आहात तुम्ही सुद्धा ह्या रस्त्यासाठी लवकरात लवकर याची दुरुस्ती करून घ्यावी